छत्रछाया आमच्या पूर्ण गेल्यानंतर मग मी पण मुंबईला असताना परत इकडे आलो. इकडे गाववाले सगळ्यांचे एकरूप झालो. गावाने आम्हाला पहिलं सरपंचपद दिलं, पण मी लग्न मुंबईला केलं. पहिलं हिला पटवली मी आणि मग लग्न केलं. आणि मुंबईला राहत होती, पण बोललो आता गावाला जायला लागेल आपल्याला, वडील आपले नाही आहेत, घरची जबाबदारी आहे. थोडा वेडावाकडा धंदा करत होतो आणि त्या अनुषंगाने तिने पण तेवढीच साथ दिली. भात लावण्यापासून, कापण्यापासून, मळणी करण्यापासून, पातेऱ्या जमवणं, गवत काढणं, गुरांचं शेण काढणं सगळं केलं. म्हणून आज सुखाचे दिवस बघते ती मंडळी. असं म्हटलं गेलं, यशस्वी पुरुषाच्या मागे पहिली तिची आई लागते, नंतर पत्नी लागते आणि मग काही मुली असतात. मी भाग्यवंत आहे की माझा पूर्ण परिवार, माझा मुलगा असेल, माझ्या मुली असतील, माझी आई, माझी पत्नी आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी, या सगळ्यांनी भरत शेठवरती भरभरून प्रेम केलं. भरत शेठ असाच आमदार झालेला नाही आहे. मी तुमच्यातला एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा. पिंपळवाडी हे मूळ गाव आमचं. तिसरीपर्यंत शिकलो, नापास झालो, चुलते घेऊन गेले तिकडे शिकवलं मला, नववीपर्यंत शिकलो. शिक्षणात काय मन लागेना. वॉचमॅनची नोकरी केली, मिलमध्ये नोकरी केली, अशा अनेक नोकऱ्या करत करत आणि मग तिकडं मुंबई सोडून आम्ही गावी आलो. गावी आलो नसतो तर भरत शेठ आज आमदार आणि मंत्री काय तुम्हाला दिसला नसता. पण आमच्या आईवडिलांचं पुण्य होतं. आमचे वडील फार प्रामाणिक होते. एवढे प्रामाणिक होते की आमची आजी त्यांना बाजाराला पैसे द्यायची. बाजाराला गेल्यानंतर जे काही सामान घेतल्यानंतर जे काही पैसे राहायचे ते परत आणून आजीकडे द्यायचे. हे एवढे पैसे राहिलेले आहेत. एकदम प्रामाणिकपणा. आणि अशा अनुषंगाने कठीण परिस्थितीतून आम्ही इथपर्यंत आलोय. गावचा सरपंच बिनविरोध दिला मला. नंतर पंचायत समितीचा अपक्ष सदस्य म्हणून मला लोकांनी निवडून दिलं. दोन वेळेला जिल्हा परिषदमध्ये निवडून दिलं. दोन्ही वेळेला मी सभापती झालो. दोन वेळेला आरक्षण पडलं, मग सुषमाला दोन वेळेला लोकांनी निवडून दिलं. आणि सलग चार वेळेला मी आता आमदार आहे आणि आमदारांचा मंत्री झालो, तो तुमच्यामुळे, सगळ्यांमुळे झालो.
म्हणजे यांनी बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते. हे बोलले की तीन वेळेला आमदार होतो महाडचा, चौथ्या वेळेला होत नाही. प्रभाकर मोरे तीन वेळा झाले, नानासाहेब पुरे तीन वेळा झाले, पण माझ्या ह्या सगळ्या स्टेजवर बसलेल्या, समोर बसलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना सगळ्यांनी इतिहास रचला आणि तुमच्या त्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. कारण कार्यकर्त्यांनी काम केलं, पण मतदार बांधवांनी जर मतं दिली नसतीत मग, म्हणून पहिला सिंहाचा वाटा तुमचा आहे, हे आम्ही कधी विसरणार नाही आहे. जर तुम्ही चौथ्या वेळेला मला निवडून दिलं नसतं तर भरतशेठ मंत्री म्हणून काय तुमच्यासमोर आला नसता. म्हणून तुमचे अनंत उपकार आहेत कार्यकर्त्यांसहित. म्हणजे एक माणसाला चार वेळेला सलग निवडून देणं खाऊ आहे का? परंतु का दिलं? विरोधक आत्मचिंतन करतायत, काय करायचं आता, ते इकडून तिकडून उड्या मारायला लागलेले आहेत, पर्याय नाही त्या लोकांना. म्हणजे मी मगाही सांगितलं, जोपर्यंत आपली नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे ना तोपर्यंत कोणालाही काळजी करायचं कारण नाही. जेव्हा तुमची नियत नीतिमत्ता बिघडली का तुमचा जय महाराष्ट्र झालाच म्हणून समजायचं. ज्या पडत्या काळामध्ये तुम्ही म्हणजे ठाम माझ्या पाठीशी उभी राहिलात म्हणून मी चौ चार वेळेला निवडून आलो, हे मी कधी विसरू शकत नाही आहे. बरेचसे कार्यकर्ते पदाधिकारी आम्हाला सांगतात, परंतु त्यांचं पण ऐकतो आणि तुम्हालाही सामोरे जातो. कोण येतो आमच्याकडं? जो गरीब माणूस असतो, जो अडचणीत असतो तो येतो आमच्याकडे. त्याला नाही मदत करायची तर कोणाला करायची? श्रीमंताला कोणी तिथं हा हो करल, हात करल, सगळं करल, पण गरीबाला हात दाखवणं हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. म्हणजे <clears throat> आम्ही सांगितलं, पूर्वी काळामध्ये लोकांना पोटभर जेवण मिळत नव्हतं, तेव्हा आम्ही कणकुटाच्या पण भाकरी खाल्ल्या, नाचण्याच्या भाकरी खाल्ल्या आणि त्याच्यावरती दिवस काढत काढत आपण इथपर्यंत आलो सगळी मंडळी. हे कधी विसरायचं नाही आहे. कणकुटीचे भाकरी आणि तेव्हा सुकटीचं बरबट एवढं चांगलं लागायचं. आता जर कोणाला दिलं चांगल्या माणसाला तर ते विचार करतील हे काय आहे म्हणून. मग नंतर तांदळाच्या भाकरी आल्या आणि रोग वाढले, डायबिटीज झाले, शुगर वाढली, सगळंच झालं. तेव्हाला आपण रानपाळ्याच्या भाजीपाळ्या खायचो, तेव्हा काही रोग नव्हते. आता बाजाराशिवाय आम्ही काय आणत नाही आहे. प्रत्येकाच्या घरी दूध दुभती म्हैस गाय काही नाही काहीतरी होतं. आता बाजाराची पिशवी नेल्याशिवाय आम्ही मुलांना दूध पाजत नाही आहे. पण असो, आजचा जो सत्कार सोहळा आहे हा थोडासा आगळा वेगळा सत्कार सोहळा आहे. हा फक्त एका समाजाचा सत्कार सोहळा आहे.
जाहीर सत्कार सोहळा आपण करणार होतो, परंतु त्यावेळेला मनमोहन सिंग माजी पंतप्रधान वारले आणि आपला कार्यक्रम थांबला. स्टेज बांधला, खुर्च्या लावल्या, गाड्या घोड्या सगळ्यांची व्यवस्था झाली होती, परंतु आज देशाचे माजी पंतप्रधान गेले आणि आपण आनंदाचा कार्यक्रम करणं योग्य नाही आहे आणि तो आपण थांबवला. परंतु आजचा हा जो कार्यक्रम आहे, ह्याच ग्राउंडवरती आपल्या निवडणुकीची जाहीर सभा झाली होती, अशीच गर्दी होती, अशाच प्रकारे लोक जमा झाली होती आणि त्याच वेळेला आपण शिक्कामोर्तब केलं होतं की आपल्या निवडणुकीचा विजय निश्चित आहे. आम्ही मागे सांगितलं, आम्ही नेहमी लोकांना सांगतो, कार्यकर्त्यांनाही सांगतो की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे त्याला काय अर्थ नाही आहे. म्हणजे असे काही प्रसंग येतात लोकांवरती की बिचाऱ्यांना <clears throat> हॉस्पिटलमध्ये जायला पण पैसे नसतात. अशा वेळेला जर आम्ही उभं नाही राहायचं तर मग कधी राहायचं? गरिबांना आजार परवडत नाही आहे आणि म्हणून जी काय होईना, जेवढी काय होईना आम्ही मदत करत असतो. हॉस्पिटलला सांगत असतो, बिचारे कधी कधी हॉस्पिटलला ॲडमिट असल्यावर फोन करतात तिकडून गोळ्या आणायला पैसे नाहीत. आम्ही आमच्या पी एना सांगतो गुगल पेने त्याला पैसे पाठव. आज जे आम्ही आमदार आहोत ते त्यांच्यामुळे आमदार आहोत. तो कार्यकर्ता, ती माझी महिला भगिनी, तिचा असणारा एखादा मुलगा जगायला पाहिजे. म्हणजे आज आम्हाला कल्पना आहे, केवळ तुमचे आशीर्वाद, त्या आशीर्वादाच्या शिदोरीवरतीच आमचं दुकान चालू आहे. बाकी आहे का आमच्याकडं? घरात थोडी भानगडी होतात, बोलतात लोक एकदा आमदार झाले त्यांनी घरं बांधली, दारं बांधली, कॉलेज काढले, हायस्कूल काढले, सगळं काढलं. तुम्ही तीन तीन वेळेला आमदार झाला, तुम्ही काय केलं? तेव्हा आम्ही सांगायचो की ही जनता जनार्दन आहे, हेच आपलं घर समज. कारण मुंबईला घर नाही ना अजून, ते तुला खटकतंय, कारण इथं गेल्यावर धायाचं कुठं? जे एकदा आमदार होऊन ज्यांनी मुंबईला घरं घेतली ते परत काय आमदार झाले नाहीत. म्हणून तिला बोललो जरा थांब, आपण चार वेळेला आमदार झाले मग बघू. म्हणजे कधी कधी वाटतं महिलांना की आपलं हक्काचं काहीतरी असावं, कधीतरी मुंबईला दोन दिवस जाऊन राहायला असं वाटतं, होईल असते असते. पण मी सांगू इच्छितो, आज जो आमच्या मातोश्रीचा सत्कार केला, आमच्या धर्मपत्नीचा सत्कार केला, त्याच्यापेक्षा मला दुसरा काय आनंद असू शकत नाही आहे. मंडळी, माझ्या आईने जर मला जन्मच दिला नसता तर आज आम्ही इथं असतो का? एवढी जाणीव ठेवली प्रत्येक आपल्या मुलाने. आज लय दुःख होते आम्हाला. आई वडिलांनी जन्म देतात, नऊ महिने नऊ दिवस काय नऊ घटका बोलतात, काय वेदना होतात तिला. त्यानंतर तिला चार महिने तर कुठं हलता येत नाही, त्या मुलाला बाळाला सांभाळता सांभाळता हळूहळू मोठं होतं, तिला सगळा सांभाळ करावा लागतो आणि तिचं पूर्ण पालन करेपर्यंत त्या मायमाऊलीला दुसरं काही दिसत नाही. मोठं केल्यानंतर परत शिक्षणाचा प्रश्न आला. शिक्षण पूर्ण करायसाठी कर्जबाजारी व्हावं लागतं, तरी पण ती मागे पुढे हटत नाही. आणि असं करून मग नंतर बिचारे तेही शिक्षण देते आणि भविष्यामध्ये लग्नाचा विचार येतो, नोकरी लागली लग्नाला, चांगली सूनबाई मिळाली तर ठीक आहे, नाही तर मग तिची साडेसाती सुरू झाली. पण मुलांना पण समजायला पाहिजे, बायका तुम्हाला अनेक मिळतील पण आई फक्त एकच मिळू शकते, लक्षात ठेवा. आणि म्हणून कधी कधी दुःख होतं. काही महिला येतात आमच्याकडं, दोन दोन मुलं आहेत, पण लेका काय कोणच बघत नाही, तेव्हा अक्षरशः जीव तुटतो आमचा. दोन मुलगे असून एकही मुलगा बघत नाही बोलल्यानंतर त्या मातेवरती काय गुजरत असेल. आता मुली चांगल्या असल्या, जावई चांगले असले तर बघतात बिचाऱ्या, आणि मुलीच नसली तर म्हणजे तिने काय करायचं. आणि अशा अनुषंगाने आम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही करत असतो, की जेणेकरून जसं आमच्या आईचा आशीर्वाद तसा त्या आईचा आशीर्वाद मिळत असतो. अनेक महिलांचे आशीर्वाद घेऊन हा तुमचा आमदार चाललेला आहे, लक्षात ठेवा. नुसता कार्यकर्त्यांवरती आम्ही अवलंबून नाही आहे की कार्यकर्ते काम करतात म्हणूनच भरतशेठ निवडून येतात असं काही नाही आहे. ज्या गोरगरिबांना आम्ही जे काही मदत करतो, सहकार्य करतो, त्यांच्या अडचणीला उभा राहतो, ते खरं पुण्य पण आम्हाला फळाला येते, लक्षात ठेवा. कित्येक विरोधक आहेत, कार्यकर्ता अरे ते आपला माणूस नव्हता, आम्ही केली मदत, त्याच्या मनात आलं करल पाच वर्षांनी मतदान, नाही तर नाही करणार, आम्ही चांगल्या मनाने त्याला मदत केलेली आहे.
पण असो मंडळी, आज जो कुणबी समाजाच्या माध्यमातून हा भव्य दिव्य आज सत्कार सोहळा म्हणजे मुंबईचे बरेचसे लोक आले, इथले सर्व लोक आलेले आहेत, आपण सर्व कामं सोडून इथं आलेला हा सत्कार आम्ही कधी विसरू शकत नाही आहे. कारण हा सत्कार हा पहिला सत्कार आहे तुमचा या समाजाचा. आणि म्हणून आमच्या पण समाजाने ठेवला अठरा तारखेला महाडला, परंतु एवढा मोठा सत्कार नाही आहे तो. कारण या ज्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत घेतली, गावोगावी बैठका घेतल्या. मग अशी आज सकाळपासून रमेश मोरे आम्ही सगळे बरोबर होतो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कशा कशा बैठका कुठं कुठं घेतल्या, काय केलं, लोकांना सांगितलं, कन्व्हिन्स केलं आणि ती वस्तुस्थिती आहे. म्हणजे असा एकही गाव नाही की त्या गावात भरतशेठचं काम नाही, असा एकही माणूस नाही की ज्याच्यावर प्रसंग आला तिथं भरतशेठ उभा नाही राहिला. आम्ही कधी विचारत नाही कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या समाजाचा आहे. माणूस आहे, मग तो मुस्लिम असो, बौद्ध समाज असो, कुणबी असो, मराठा असो, वाणी तेली कुठलाही असो, जो आपल्याकडे आला विषय संपला. आम्ही कोण आहे? ज्या देवळात बसलेले देव आहेत ते काय चमत्कार करत असतात. भानगडी होतात कधी कधी पैसे वाटण्याबरोबर. म्हणजे तुम्ही मुंबईवरून येता, दोन दिवस पैसे वाटता आणि परत जाता तुम्ही लोक. ज्यांच्या नशिबात असतं त्यांना मिळतं, पण तो ईश्वराला माहिती आहे. मग कोणतरी सांगितलं की आपण दुसऱ्याला काय दिल्याशिवाय आपल्याला काय मिळत नाही, लक्षात ठेवा. पैसे साठवून तुम्ही उद्या वर गेलात ते पैसे काय तुमच्याबरोबर येणार नाही, पण तुम्ही केलेले माणुसकी, केलेली मदत हे तो माणूस विसरू शकत नाही आहे. आणि म्हणून आज हा सत्कार समारंभ करायचा मगाशी सांगितलं. माझ्या या महिला भगिनींनी सकाळी बारा दहा अकरा वाजता घरातून निघायच्या. मी कधी कधी लवकर घरी यायचो तर या महिला घरी आलेल्या नसायच्या, म्हणजे बारा एक वाजता ह्या महिला यायच्या. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या माझ्या कार्यकर्त्या महिलांनी जो जो शब्द तुम्हा महिला मंडळींसाठी दिला असेल तो संपूर्ण पूर्ण करण्याची जबाबदारी मंत्री म्हणून माझी राहील, तेव्हा काही काळजी करायचं कारण नाही आहे. मागच्या वेळेला पण सुषमा या भागात फिरली होती, जे शब्द दिले होते ते बऱ्यापैकी पूर्ण केले. जे काय पाण्याच्या इतर काय समस्या आहेत, मधल्या काळात थोडे पैसे थांबले होते, पैसे चालू होत आहेत, राहिलेल्या अपूर्ण योजना त्याही पूर्ण करून देतो आम्ही. ते तुम्ही काळजी करायचं कारण नाही, कारण आम्हाला माहिती आहे घरात एक दोन घास खायला कमी असले तरी चालतील, पण महिलांना घरामध्ये पाणी कमी चालत नाही. मग त्यांनी त्या पुढाऱ्याच्या आणि त्या नेत्याच्या नावाने वाटण वाटायला सुरुवात करतात, हे आम्हाला माहिती आहे. तर आम्ही पाहतो ना बिचाऱ्यांना. तर आता घरामध्ये चाकरमाने मंडळी मुंबईला, दोन म्हातारा म्हातारी कुठं जाणार बिचाऱ्या विहिरीवरती आणि काय म्हणून करता. ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या पूर्ण करून देण्याची जबाबदारी त्या सर्व कार्यकर्त्यांसहित आज मी घेतोय. त्यामध्ये कोणीही काळजी करायचं कारण नाही आहे. म्हणजे हां, महाडचं जे काही निवेदन दिलेलं आहे कुणबी भवन, आपल्याला कोणाला किती कल्पना असेल माहिती नाही, पण आपलं मुलुंडला एक कुणबी भवन झालेलं आहे. त्यावेळेला तिथे स्वतः एकनाथ शिंदे साहेब आले होते, कमी पैसे पडले, त्यांनी तिथेही पैसे दिले. आणि आता महाडला जे कुणबी भवन आपल्याला करायचं आहे त्याला पण जो काही निधी लागल, जसा दत्त मंदिराला इथं जे काय पाच सहा कोटी रुपये, आज एवढं भव्य दिव्य दत्त मंदिर, तुमचा हॉल, तुमचे रूम सगळे होत आहेत. पुढच्या भविष्यातल्या कार्यकर्ते कारकिर्दीमध्ये माझा तरुण जो असाल तो तुमच्या लोकांची आठवण काढाल की माझ्या कुणबी कार्यकर्त्याने आमच्यासाठी काहीतरी वास्तू करून गेले. त्यावेळेला आमचं पण नाव निघेल, लक्षात ठेवा. हं? अयोध्या म्हणजे बावीशीला आणि ते वरचं आपलं सुजित शिंदे ते इथलं काय ते ते कडलं ते किती चौदा काय पाच नंबर ग्रुपला विचारा तिथं. आम्ही कधी कुठल्या समाजाला काम देताना बांधून घेत नाही. विचारा कार्यकर्त्यांना आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. पण एक सांगतो, त्यांचं पण झालं असतं. मधल्या काळामध्ये मडेगाव त्या तिथं कुठेतरी आपलं प्लॅनिंग चालला होता, पण तिथं काही माश्या शिंकल्या त्यांच्यामुळे, नाहीतर त्यावेळेला आम्ही तिथं देत होतो. आता ते गोरेगावकडे किंवा पुढे येत आहेत, हरकत नाही आहे. रमेश, तुम्ही त्या पुढाकार घ्या, आम्ही ते करून देतो, त्याची काय काळजी करू नका. विलास आपल्याकडे आला आणि नाही आला तरी पण आता उंडरे येत आहेत आमच्याकडं. पण विलास भाऊ सांगू इच्छितो, हे समाजाची वास्तू आहे, ही एका कोणाची वास्तू नसते. त्याच्यामुळे ते जो करल त्याचं नाव होणार आहे. बाबा आमचे मंत्री होते, आमचे आमदार होते, भरत शेठने आम्हाला हे वास्तू बांधून दिली. आम्हाला काय करायचं आहे? ज्या समाजाच्या पुढच्या भावी पिढीसाठी जे तुमचे प्रयत्न आहेत त्यासाठी माझं तुम्हाला जे काय लागेल ते सहकार्य. आम्ही नुसतं शासनावरती पण अवलंबून नाही राहत, लक्षात ठेवा. खिशातले पण पैसे टाकून आम्ही पुढं वाटचाल करून देतो, लक्षात ठेवा. असं एकही कुठलं गाव नाही की वाडी नाही तिथं की तिथं गावातलं मंदिर असेल किंवा समाज मंदिर असेल भरत शेठनी नाही केलं असं सांगावं. आता राहिलेली पण आपण पूर्ण करतोय.
आणि म्हणून करता आज एवढ्या मोठ्या संख्येने जे काय आपण इथं आलात, महाडपासून, काही पोलादपूरपासून, आमच्या पाचाडपासून आणि या संपूर्ण माणगावमधल्या जे काही आलेली मंडळी मंडळी ठीक आहे, ईश्वर कृपेने, तुमच्या आशीर्वादाने, आमच्या आईवडिलांच्या पुण्याने, आमच्या पत्नीच्या, मुलींच्या, मुलाच्या मेहनतीने आणि त्यांच्याबरोबर त्यांचे काम करणारे सर्व कार्यकर्ते, या सगळ्यांच्या मेहनतीने आज चौथ्या वेळेला, आणि ते पण चढत्या क्रमांकाने. मला पहिल्या वेळेला चौदा हजारचा लीड होता, दुसऱ्या वेळेला एकवीस हजारचा लीड मिळाला, तिसऱ्या वेळेला एकवीस हजार चारशे पन्नासचा लीड मिळाला आणि बोलले चौथ्या वेळेला काही खरं नाही, सव्वीस हजार दोनशे पंधराचा लीड मिळाला. हे चढत्या क्रमांकाने. या जिथे ज्यांची आपण मिटिंग केली होती, सभा केली होती, त्यांचं पण योगदान मिळालं असतं तर आपण आणखीन पुढे गेलो असतो चार पाच हजार मताने. पण त्याची पण काय काळजी करायचं कारण नाही आहे. माणसाने दुसऱ्यावरती पण किती अवलंबून राहायचं हे पण ठरवायला पाहिजे. म्हणून आम्ही मगाशी सांगितलं, बऱ्याचशा लोकांनी विरोध केला, सगळं झालं, पण भरत शेठला कोण हरवू शकलं नाही आहे. त्याचं कारण हे आमच्या आईवडिलांची पुण्य आहे, आमची नियत नीतिमत्ता, आमच्या मुलाबाळांची मेहनत, आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत, तुमचे गोरगरिबांचे आशीर्वाद. आम्ही काळजीच करत नव्हतो. लोक बोलत होते शेठ काय होईल काय नाही. आमचं चाळीस हजारचं टार्गेट होतं, पण त्यावेळेला काही अडीअडचणी इतर येत गेल्या, आम्हाला माहिती आहे. गावातले हेवे दावे, वैयक्तिक रमेश मोरे मोरे पुढं जातोय तर मला बघवत नाही, अरुण जातोय तर त्याला बघवत नाही, असे काही गावागावामध्ये हेवे दावे असतात, पण हरकत नाही आहे. पण यावेळेला जे काम झालेलं आहे, गोरेगाव, लोणेरे आणि गोवेले, याला माझा सॅल्यूट आहे तुम्हाला लोकांना. म्हणजे म्हणजे आज तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही पण विचार करत राहिलो, ज्या कुणबी समाजाने, कुणबी बांधवाने जो शब्द दिला तो पूर्ण केला. आता कुणबी बांधवांसाठी जे काय अडचण असेल त्याला आम्ही पूर्ण करू. त्यामुळे तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही. विचारा, आमची तरुण मुलं एकही गाव वगळलाय का आम्ही? आमचा तो विशाल टेंबे बिंबे कुठे गेले आहेत ना? विचारा, संघ घेऊन येतात सगळे लोक, कधी आम्ही म्हाकत नाही आहे. आमच्या तरुणाला पण पुढे येऊ देतो. यावेळेला आमच्या महिला भगिनींना विचारा, किती ठिकाणी जाऊन आल्यात देवदर्शन करून. आम्ही मागं हटलो नाही आहे, कारण तुम्ही देवाला गेलात ते पुण्य आम्हाला पण मिळणार आहे. आणि म्हणून आम्ही पण त्यांना सांगितलं, जो तुम्ही शब्द दिलाय तो शब्द आणि म्हणून आज हा कार्यक्रम होत असताना फार समाधान वाटतंय की आम्हाला असं प्रेम फक्त तुम्ही ठेवा. आम्ही बाकी नाही काय सांगत, जे आशीर्वाद असतात पाच वर्षातून एकदा, आता मध्ये एकदा आशीर्वाद द्यायचे आहेत, जो जिल्हा परिषद, पंचायत समिती, काही ग्रामपंचायती लागणार आहेत त्यासाठी, आणि त्यासाठी आपल्यातलंच कोण नाही कोणतरी उभे राहतील, जसं आरक्षण पडेल तसं त्यावेळेला एकदा आशीर्वाद द्यायचा. बाकी आम्ही बसलेलो आहोत, तुमचा रस्ता असेल, तुमचा अंतर्गत रस्ता असेल, सभामंडप असेल, महिला शाळागृह असेल, पाण्याची काही छोटी मोठी योजना असतील, काही असेल, ती बांधिलकी माझी, त्यामध्ये आम्ही कुठेही कमीपणा करू देणार नाही आहे. आणि ज्याच्यावर प्रसंग असेल, मी कधी नसलो तर सुषमा असते, सुषमा नसले आमचा विकास कोण नाही कोणतरी आमचं टचिंग असतं. आता महाराष्ट्राची जबाबदारी आहे, त्यामुळे थोडं तिकडं पण बघावं लागतं, कधी थोडं पाठीपुढं होईल त्यामुळे थोडं समजून घ्यायचं आहे. आणि जे खातं आम्हाला दिलेलं आहे त्या खात्याच्या मार्फत माझ्या शेतकरी बांधवांना कसा जास्तीत जास्त फायदा देता येईल ते आमची जबाबदारी आहे. आमचे अधिकारी आहेत, हे सर्व कार्यकर्ते आहेत, यांच्या माध्यमातून तुम्हाला कुठेही कमी पडू दिलं जाणार नाही आहे. आज महायुती आहे, महायुतीतून जे काय आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे मंत्री, आमदार, खासदार, सगळे मंडळी हे आपापल्या मताची बांधिलकी आहे. आणि त्यासाठी मग ते कुठलीही ग्रामपंचायत असो, गाव असो, वाडी असो, वस्ती असो, त्या ठिकाणी ज्या ज्या काही योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेतो. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, तुमचे आभार मानतो. आणि असंच प्रेम, असंच सहकार्य आमच्या कुटुंबावरती, आमच्यावरती, आमच्या संघटनेवरती आणि ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी सढळ हस्ते गेल्या अडीच वर्षामध्ये जे काय भर भरून तुम्हासाठी दिलं त्यांच्यासाठी दुवा मागायचा आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
पोलादपूर, महाड, माणगाव.